आले आले आले, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये साडेचार हजार आले. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. ही अपडेट समजून घेणं फार गरजेचं आहे बहिणींनो. हे बघा, साडेचार हजार रुपये आले का? काय आहे अपडेट, चला समजून घेऊया आपण. हे बघा, सतरावा, अठरावा आणि एकोणवीसवा हे तीन हप्त्याचे एकत्र हप पैसे जे आहेत पंधराशे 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 असे मिळून साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होतील अशा बातम्या तुम्ही सध्या बघत आहात. परंतु यामध्ये केवढा दम आहे, यामध्ये केवढी सत्यता आहे हे बघणं फार गरजेचं आहे. तर हे बघा, तुम्हाला हे दोन हप्ते नाही भेटणार, अठरावा आणि एकोणीसवा, सतरावा हप्ता मिळेल फक्त पंधराशे रुपये माझ्या माहितीनुसार. आता तुम्हाला इतर जर न्यूजमध्ये सांगितलं जात असेल तर ते कोणत्या बेसवरती तुम्हाला सांगत आहे ते मला कळत नाही आहे, परंतु शक्यतोवर तुम्हाला पंधराशे रुपये मिळतील एक दोन दिवसामध्ये. ओके.